Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पाणी गळतीमुळे तारकपूर भागात घरात पाणी शिरून नागरिकांना भेडसावणारी गंभीर समस्या. नगरसेवक योगीराज गाडे यांनी तारकपूर भागाला दिली भेट. पाणी गळतीमुळे घरात पाणी शिरून नागरिकांना भेडसावणारी गंभीर समस्या. अहिल्यानगर शहरातील तारकपूर भागात गेल्या पाच ते सहा दिवसांपासून महापालिकेच्या मुख्य जलवाहिनीमध्ये गळती होऊन तीन गल्लींमध्ये पाणी साचले आहे. यामुळे घरांमध्ये पाणी शिरून नागरिकांना रोज पाणी बाहेर काढण्याचे कष्ट करावे लागतात. घरांच्या आतील भागात पाणी घुसल्याने नागरिकांची मालमत्ता देखील नष्ट झाली आहे. महापालिकेने नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत पाणीपट्टी आणि मालमत्ता करात शंभर टक्के वाढ केली आहे. मात्र त्या बदल्यात नागरिकांना किमान मूलभूत सुविधा देखील मिळत नाहीत. पाणी गळतीमुळे निर्माण झालेल्या या समस्यांविरोधात नागरिकांनी अनेक तक्रारी केल्या, पण महापालिकेने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. नगरसेवक योगीराज गाडे यांनी नागरिकांच्या तक्रारीवर त्वरित प्रतिक्रिया दिली. त्यांनी स्वतः तारकपूर भागाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली.
तारकपूर भागात अ, आपण पाहताय की पाच सहा दिवस झाले असं पिण्याच्या पाण्याचं लिकेज असल्यामुळं इथं पाणी नदीसारखं वाहतंय. पे प्यायचं पाणी लोकांच्या घरात पाणी जातंय. आपण पाहिलं हे वयस्कर आजी आहेत, यांच्या घरात चार पाच दिवस पाणी जातंय, हे वैतागलेले आहेत. अशा परिस्थितीत आम्ही जवळजवळ चार पाच दिवस झाले महापालिकेला रिपोर्ट केलेला आहे, आयुक्तांना रिपोर्ट केलेला आहे, पाणीच्या अधिकाऱ्यांना रिपोर्ट केलेला आहे, बांधकाम अधिकाऱ्यांना रिपोर्ट केलेला आहे. अ, महापालिकाकडून अजूनही अ, पिण्याच्या पाण्याची एवढी नासधूस होतीये. त्यांनी एकच सांगतात की दोन तीन दिवसात हे काम होईल, लाल टाकीला काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे, यामुळे यामुळे हे कारण देत आहेत. पण ठीक आहे, पाण्याचे लिकेज कुठं ना कुठं काही ना काही प्रॉब्लेममुळे चालू असतात, पण प्रामुख्याने आपण पाहिलं तर एवढं मोठ्या प्रमाणात पाणी पे पिण्याचं पाणी लिकेज होत आहे. आणि ज्यावेळेस पिण्याच्या पाण्याचं लिकेज एवढं होतंय, अं, लोकांना प्यायला पाणी मिळत नाही आणि एवढं पाणी ज्यावेळेस लिकेज होतं, पालिकेने प्रामुख्याने इथं येऊन ह्यो अडथळा दूर के दूर केला पाहिजे. तर कारण की त्याचं असं हे की जे अधिकारी वर लोक आहेत हे लोक कर भरतात, सर्वजणांनी टॅक्स पेयर आहेत हे. आणि आयुक्तांनी आपण पाहिलं की पाणीपट्टी डबल केलेली आहे, पाणीपट्टी डबल केली आणि तुम्ही लोकांना पाणी देऊ शकत नाही आणि एवढं पि-, पिण्याचं पाण्याचं नासधूस होतंय, पाच सहा दिवस झाले आणि पालिका तरी याचा दखल घेत नाही. याचा अर्थ आहे की पालिका झोपलेली आहे. हे, हे जे अधिकारी प्रशासक राज्य आहे हे लोकांना वेठीस धरत, धरत आहेत. एकतर सरकार महापालिकेच्या निवडणुका देखील घेत नाही, ज्यामुळे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे लोकांना कोणाला कॉन्टॅक्ट करावा हा देखील प्रश्न पडत, पडत आहे. तारकपूर भागात आपण पाहिलं की दोन तीन गल्ल्यांमध्ये असं नद्यासारखं पाणी जातंय, प्यायच्या पाण्याचं लिकेज आहे. आम्ही अधिकाऱ्यांना रिपोर्ट केलेला आहे. अजून देखील पालिकेच्या आयुक्तांनी किंवा जे पाण्याचे अधिकारी आहेत यांनी या भागात, अ, व्हिजिट त्यांनी दिलेली आहे पण काम अपूर्णच आहे आपण पाहिलं. आणि एकच कारण देतात की रस्त्याचे काम चालू आहे त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय पाण्याच्या लिकेजचा. ठीक आहे, रस्त्याचं काम चालू आहे, पण ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाण्याचे लिकेज होतंय तुम्ही त्याला आधी प्राधान्य दिलं पाहिजे की हे पाण्याची नासधूस कशी थांबवता येईल. म्हणून आज आम्ही ह्या परिसरातले नागरिक असो, आम्ही सगळे पालिकेच्या कारभाराचा निषेध करतो आणि त्यांनी त्यांना जाग यावी म्हणून आज हे मीडियामध्ये देखील दाखवावं लागत आहे.
सांगा, ते सांग ना.
ते काढतायत कंटिन्यू, त्यांच्या घरात पाणी जात आहे.
हा,
आता वयस्कर लोकांनी असं परिस्थिती कसं राहायचं, कसं काम करायचं, आपल्यालाच कसं तरी वाटतं की या आजींना आज म्हणजे तीन चार तास झाले, पाच सहा दिवस झाले की त्यांच्या घरात पाणी जात आहे आणि ते एकट्या येतात.
आज हां ते पाच एकटे ते सगळे. हां
आता अशा परिस्थितीत ज्येष्ठ नागरिकांनी कसं पाणी काढायचं?
तुमचं तुमचं नाव काय?
हां हां चल दे then नालो
बोला बोला ना.
जोसा चोस ना.
नाही, बोला, काय होतं सांगा ना तुम्ही.
हा चव ना बाई तू.
मराठी में क्या हिंदी में क्या बोल सकते?
त्यांना चव बाई, सकाळपासून मी प- पंजेंगा चवच पाणी गडांग
हां,
तुम्ही बात करो, तुम बात.
येतो. ते आमची बहीण आहे, सकाळपासून पाच वाजतापासून उठलेली आहे. ते सगळं ते घरचे पाणी जे घुसलेलं सगळं बाहेर काढून राहिले पाणी सकाळपासून. त्यांनी मला आठ वाजता सांगितलं असं असं आहे. मी मग गाडे साहेबांना फोन केला, असं बाई पाणी त्यांच्या घरी येऊ राहिलं. तर गाडे साहेब इकडे आलेले, ते बघायला सगळं घरी कसं पाणी झालेलं आहे.
तुमचं काय नाव आहे?
माझे नाव आहे चुनीलाल कुकरेजा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.